नमस्कार मित्रांनो, मी जयेश विजयकर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे वाजले 4:15 आणि मित्रांनो आज आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन. तर मित्रांनो, 5-7 दिवस आपले कसे ते देवाचे गेले समजलंच नाही, खूप आनंदात आणि मौज मस्तीमध्ये गेले. आणि मित्रांनो, आज आहे वेळ ते आपल्या बाप्पाचे विसर्जनाची, म्हणजे गणपती देवाचं विसर्जन आणि गौरी मातेचं विसर्जन आज आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आज बघायला भेटणार आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन. तर मित्रांनो, आता आपण इकडं आरतीची तयारी करतोय. 4:15 वाजलेत, आता आपले बाप्पाची सर्व तयारी करून झाले. आता आरती करू. आरती केल्यानंतर मग आपण बाप्पाला विसर्जन करण्यासाठी घेऊन जाणार आहोत आपण साळवा बंदरावरती. मित्रांनो, 4:30 वाजलेत आणि आपल्या इकडे देवाच्या आरतीची सुरुवात झाली. बघा, आता वाजले 4:30 आणि आपले घरातले मंडळ सर्व जमा झाले. इकडे शिवांश आहे आणि या बाजूला जयेंद्र सगळी आणि गौरी इकडे बघ आणि गौरी. आणि आता आपण इकडे आरतीला सुरुवात करतोय.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सिंदूरा उठे
कंठी जळके माळा मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगळमूर्ती वसे मंगळमूर्ती, दर्शन मात्रे माला श्रावण मात्रे माला कामना पूर्ती, जय देव जय देव जय नागर तुझ गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटे कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत भरा, ऋणझुंती नुया गेलिया हाती धाडी निरोप, रीला धाडी निरोप. पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप, पिवळा पीतांबर कैसा गगनी झाला कला, देवा काशी रामा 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 रघुनंदना रामा रघुनंदना, रामा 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 कुळभूषणा, रामा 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 अयोध्या पाशी, रामा अयोध्या पाशी, रामा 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 जानकी पाशी. थोडे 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 बहु कुवाशा देवा बहु कुवाशा देवा आनंदाच्या रणी आम्ही रामदास स्वामी. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल पार्वती पते हर हर महादेव सीताकांत स्मरे जय जय राम. गणपती बाप्पा मंगळमूर्ती उंदीर मामा की. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हे आता. देवाची आरती पण झाली आणि इकडं बघा शिवांश आरती झाली आणि इकडं सगळे जण आरती दोन दोन पेटवलं. आणि या बाजूला आहे ना आपल्या देवाची आरती झाली आणि सर्व आपल्या तर तयारी झाले. 5 वाजलेत आणि इकडं बघा देवाला आपण आहे ना नैवेद्य दाखवलाय, शिदोरी आपल्या देवाची, दही भात आणि उकडीचे लाडू. आणि इकडं हा आपला बाप्पा. आता आपल्या देवाची आरती करून पण झाली आणि आता 5 वाजले संध्याकाळचे आणि देव आपले आता घरी जायला निघालेत. आता आपण आपल्या देवाला बाहेर काढू. म्हणजे आता आपले या बाजूला बघतोय, या बाजूला पाट मांडलाय काना घालून, तिथंच आपण देव बाहेर काढायचा आहे. आणि गावामध्ये आता सगळीकडे आरती चालू झाल्या.
टॉवेल
व्हिडिओ करतो. गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती. उचला.
आपण देव बाहेर काढला आणि आता आपले देव निघाले घरी जायला. आणि इकडे बघा भरपूर आता देव आलेत. मोरया. आणि सगळे आपले देव निघाले बघा. आता आपले देव निघाले घरी जायला, बाप्पाच्या घरी चालायला निघाले. आणि इकडे सर्व आपली मंडळी, गावातली सर्व मंडळी इकडे बघा. आणि या बाजूला आहे ना गावातील भरपूर लोक आले, सगळे जण आहे ना देव घेऊन निघाले आपापले देव. आणि बरेचसे असे टेम्पो आहेत इकडे, पिकअप वगैरे टेम्पो वगैरे ते बघा आणखी देव येतात. आणि प्रत्येक जणांनी आपले देव नेण्यासाठी टेम्पो केले आहेत. तर चला निघूया.
इकडे स्नेहा, कुंदन आणि इकडे क्रियांश. क्रियांश इकडे बघ, ऐकर. आणि कुठे झालास रे क्रियांश, कुठे निघालास? बोल गणपती बाप्पाला विसर्जन करायला. हा, तर चला मित्रांनो, आता आपण मंदिरावर आलो आणि आता आपलं देव इकडे समोर टेम्पोत चाललं ते बघा. चला बघूया. तर मित्रांनो इकडं बघताय आता आपले हे आहे cheher गावाचे आपले माली बंधूंची गवर आहे. आणि मित्रांनो हे आता विसर्जनाला आलंय. आणि इकडं आपण बघताय गणपती बाप्पाचं विसर्जन, गौरी मातेचं विसर्जन आता या बाजूला होणार आहे सालाव बंदराजवळ. मित्रांनो आता आपण पोहोचले सालाव बंदराला आणि आता इकडं आपण गणपती उतरवून घेतोय. इकडं बघा. आणि मित्रांनो इकडं बघा आरती पण चालू आहे आणि आपला गणपती इकडं आणला आणि जो तो आपापला गणपती घेऊन येतात. आणि आता आपण आपले सर्व गणपती जे आपल्या टेम्पोमधून आलेत ना ते आपण एके बाजूला ठेवू तसे सर्वांचे एकत्र, आणि ते सर्वांची एकत्र आरती करून घेऊ देवांची. आणि या बाजूला बघा आणखी गणपतीच्या आरत्या चालू आहेत. म्हणजे आपल्या गावातील सर्व गणपती आहेत ना मित्रांनो, इथे सर्व येतात विसर्जनाला या बंदरावर. तर चला मित्रांनो आता इकडे सर्व आपले मंडळी आले. इकडे बघता सर्व इथं आपले देव आहे ना खाली उतरवलेत आता इथे. आणि इकडं आपले सर्व ही मंडळी.
जय देव जय देव रत्नाखचित गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशवारा हिरे जडित मुकुट शोभा चोबारा रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मला श्रावण मात्रे मला कामाला पूर्ती. जय देव जय देव लंबोदर.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वालू भारती ओ वालू तू भरपूर गौरा. जय देव जय देव आरती ओ वालू भारती ओ वालू तू भरपूर गौरा. जय देव जय देव संसारी अनाथाचे आम्ही करुणा विस्तारी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी स्वर्वद तारक संजीवनी. जय देव जय देव
तर चला मित्रांनो, आता देवाची आपली आरती करून झालेली आहे. आता आपण पाया पडून घेऊ आणि आता आपला हा शेवटचा निरोप असेल देवाचा. तर इकडं बघते आपल्या देवाची मूर्ती या बाजूला आहे आणि आता आपली देवाचे पाया पडतात सर्व आपले घरातले मंडळी. तर चला मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण पाया पडून घेऊया देवाच्या. ती बाप्पा मंगळमूर्ती गणपती बाप्पा मोरया. तर चला मित्रांनो, आता आपला बाप्पाचा शेवटचा निरोप आता आपण घेऊन चाललोय बाप्पाला विसर्जन करण्यासाठी. आपल्या समोरची जी नदी दिसते ना, त्या नदीमध्ये. आणि या बाजूला बघा अजून आरती चालू आहे सगळे माणसं आपली मंडळींची. हे सर्व आहे ना, हे सर्व आपल्या गावातले सर्व मंडळी आणि भरपूर पब्लिक आले. आणि शिवांश बघा, <laughs> शिवांशी मस्ती काही नाही. आणि मित्रांनो, आता आपण या नदीमध्ये आपण विसर्जन करणार आहोत. आणि ही नदी आहे कुंडलिका नदी. मित्रांनो, ही आपल्या एरियातील सगळ्यात मोठी नदी आहे कुंडलिका नदी. तर मित्रांनो, आता आपण आलोय आपल्या नदीकाठी आणि इकडं बघते आपला बाप्पा विसर्जनाला आपण घेऊन चाललोय. हे बघा, हे आपला जयेंद्र आहे, जगदीप आहे आणि इकडं आपण यांच्या हातामध्ये दिलाय. आता ही मुलं आहेत ना, ते आपल्या बाप्पाला घेऊन तिकडे जातील आणि विसर्जन करून येतील. तर गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, बाप्पाला आपला शेवटचा नमस्कार. आता आपला बाप्पा विसर्जन होते या नदीमध्ये. शिवांश इकडे, शिवांश ये इकडे इकडे इकडे.
आणि मित्रांनो, आपला तिकडं त्या बाजूला बाप्पा आपला विसर्जनाला भरपूर लांब नेला मित्रांनो. आणि असे भरपूर आता गावातील आलेत गणपती. तर चला मित्रांनो, आपल्या बाप्पाचं तिथं विसर्जन झालं. तिकडं बघताय त्या मुलाने आपला ganpati visarjan केला. आणि या बाजूला बघा आणखी भरपूर असे देव आलेत आणि सर्वांनी आहे ना इकडे देव आणलेत. आणि खाली पाण्यामध्ये मुलं आहेत ना, हे सर्व मुलं हे गणपती तिकडे घेऊन जातात आणि त्या पाण्यामध्ये विसर्जन करतात. तर मित्रांनो, या बाजूला बघता भरपूर लोक आहेत, खूप सारी मंडळी जमा झालीत. आणि आपली सर्व मंडळी इकडे आहे. इकडे गौरी दिले ना. आता आपल्या बाप्पाचं विसर्जन करून झालं, पाठीमागे आपल्या देवाचं विसर्जन करून झालं आहे. आणि या बाजूला भरपूर असे लोक आलेत. आणि मित्रांनो, आजचा वेळ झाला आपला व्हिडिओ इथं संपवण्याचा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ होता आपल्या बाप्पाच्या विसर्जनाचा. तर मित्रांनो, चला आता घरी निघूया जायला. तर आज खूप मजा आली आणि गावातील भरपूर पब्लिक, आपल्या गावातील सर्व लोकांना याच बाजूला येतात. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथंच संपवतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.